हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर बघा आज घरी ना छान अशी फ्रेश फ्लावर्स आलेली होती, फ्रेश फळं आलेली होती, छान ताजी ताजी पपई, ताजे ताजे झाडावरचे पेरू शेतातले आणि शेतातला सगळा भाजीपाला आलेला होता. तर बघा हे सगळं ना दादांनी आणलं होतं. तर दादांच्या एका मित्राच्या शेतात आहे ना हे प्लॉट्स होते फ्लावर्सचे. तर भरपूर टाईप्सचे वेगवेगळ्या कलरमध्ये ना शेवंतीचे फ्लावर्स होते, परत गुलाबाचे फुलं होते आणि त्यांच्या शेतात प्लस फळंसुद्धा होत्या आणि भाज्यासुद्धा होत्या. तर आज दादांना सुट्टी होती, तर मग आहे ना सकाळी सकाळीच दादा त्यांच्या शेतात गेले आणि बघा किती सुंदर आणि किती फ्रेश असे फ्लावर्स तोडून आणलेले आहेत. म्हणजे ना सगळे शेवंतीचे वेगवेगळ्या कलरमध्ये फ्लावर्स होते, प्लस आपण जे हेअरस्टाईलला ब्रॉचेस वापरतो, जिप्सच्या स्टिक, तर त्यासुद्धा होत्या. तर हे सगळं आणलं होतं दादांनी. आणि ना आज खरंच सांगायचं म्हणजे ना आज मार्गशीर्षचा शेवटचा दिवस होता. तर मला आहे ना मी मार्गशीर्ष महिन्यामध्येच आई महालक्ष्मीची मूर्ती आणली होती देवघरात स्थापन करण्यासाठी. तर ती ना स्थापन करायचीच राहिली, पण बघा आज आहे ना मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस होता आणि आई महालक्ष्मीला काही करून मार्गशीर्ष महिन्यातच देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये, म्हणजे हे तर घर आई महालक्ष्मीचंच आहे, पण तिला आहे ना आपल्या स्थापन व्हायचं होतं. तर त्यामुळे हे सगळं घडवून आणणारी ती आई महालक्ष्मीच होती. तर बघा माझ्या मनात नाही, ध्यानात नाही आणि दादा गेले शेतात आणि इतके छान असे फ्लावर्स घेऊन आले. तर म्हटलं चला आज इतके छान असे फ्रेश फ्लावर्स आलेले तर ना आज आपण आई महालक्ष्मीची स्थापना करूनच घेऊया, कारण आज शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवससुद्धा आहे. तर माझं उद्यापनसुद्धा राहिलं होतं तर काही कारणामुळे आणि ना तर हे उद्यापन पण मी गुरुवारी करणार आहे, पण म्हटलं चला आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर आपण आता अभिषेक करून घेऊया महालक्ष्मीच्या मूर्तीचा आणि स्थापना करून घेऊया आई महालक्ष्मीची देवघरात. तर खूप छान फुलं बघून तर इतकं प्रसन्न वाटत होतं ना आणि इतकं छान जेव्हा आपण हे अशी फ्रेश फ्लावर्स बघतो घरामध्ये इतकं सुंदर असं वातावरण होतं ना तयार. तर हे जिप्सच्या स्टिक्स वगैरे सुद्धा होत्या. तर म्हटलं चला आता आहे ना हे ज्या दिवशी मी गुरुवारचं उद्यापन करेल ना थोडी हेअरस्टाईलसुद्धा करेल. आणि बघा खूप छान असे ऑरेंज कलरचे फ्लावरसुद्धा आणले होते दादांनी. तर हे सगळं बघून ते इतकं मस्त वाटलं मला, खूप छान प्रफुल्लित झालं अगदी मन. तर हे सगळे फ्लावर्स ना म्हटलं आता हे गुरुवारपर्यंत सुद्धा राहायला पाहिजे. तर मग दादा बोलले की एक जग वगैरे घे म्हणे किंवा फ्लावर पॉटमध्ये ना पाणी टाकून या फ्लावर्स त्याच्यात डीप कर, म्हणजे फ्लावर्स ना गुरुवारपर्यंत राहतील. मग अशा पद्धतीने बघा जगमध्ये पाणी घेतलं आणि फ्लावर्स वगैरे ठेवून दिले. तर सकाळी सकाळीच दादा आले होते आणि ना नाश्ता बनवायचा राहिला होता. तर म्हटलं चला दादा नाश्ता पण करून घ्या. तर आज नाश्ता छान असे गरमागरम पोहे बनवले होते. तर आज रविवार होता, तर रविवारी छान असे स्पेशल पोहे बनवले. तर मस्तपैकी आता बघा वीरू, नाना आणि सगळेजण नाश्ता करताय. तर भरपूर छान असे फ्रूट्ससुद्धा आलेले आहेत घरामध्ये ताजे ताजे. आणि आता ते फ्रूट्स पण कट करून सगळ्यांना देईल नाश्त्याला. आणि विरांशला आहे ना पोहेसुद्धा खूप आवडतात, म्हणजे विरांशला सगळ्याच गोष्टी आवडतात. मग विरांश आणि बाबा बघा इथे छान असा नाश्ता करतायत. तर आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर आहे ना मी छान अशी देवपूजा वगैरे करणार आहे आणि देवपूजा करून मस्तपैकी संध्याकाळी आज आई महालक्ष्मीची अभिषेक करणार आहे आणि आई महालक्ष्मीच्या मूर्ती
मग खाऊ का?
खा ना.
नाही देवाला.
तर नाश्ता वगैरे या सगळ्यांचा झाला. मग म्हटलं चला आता आहे ना आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस आहे, तर छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करूया, छान अशी रांगोळी काढूया. कारण आज आहे ना मला आई महालक्ष्मीची स्थापना करायची होती देवघरात. तर छान असं आई महालक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी ना ही सगळी तयारी चालू होती. तर बघा आता इथे पटपट जशी जमेल तशी पटकन रांगोळी काढली छोटीशी. आणि बघा मी रांगोळी काढत होती ना तेवढ्यात विरांशचं तिकडे रांगोळी काढून झाली होती, पिंक कलर सगळा पसरून झाला होता टाईल्सवर. आणि मग नंतर दुपारचं मी काही शूटच केलं नाही, तर आता हे डायरेक्ट संध्याकाळचं क्लिप आहे. तर आता मला महालक्ष्मी आईची स्थापना करायची होती. तर म्हटलं चला सर्वात आधी ना तुळशीला दिवा अगरबत्ती करूया आणि नंतर मग उमऱ्याला छान अशी दिवा अगरबत्ती करूया आणि मग आहे ना आई महालक्ष्मी जी आपण स्थापना करूया. कारण आई महालक्ष्मी संध्याकाळच्या वेळेसच आपल्या घरात येत असते. आई महालक्ष्मीचा घरात येण्याचा वेळ हा तिन्ही सांजेचाच असतो. त्याच्यामुळे बघा तिन्ही सांजेचा म्हणजे कसं, जेव्हा थोडंसं आहे ना अंधार पडायला सुरुवात होते, सूर्य आहे ना अस्ताला जातो, त्याला तिन्ही सांजेची वेळ म्हणतात. आणि त्यावेळेसच जेव्हा आपण दिवा अगरबत्ती करतो ना तेव्हाच आई महालक्ष्मीची स्थापना करायची असते. किंवा ज्या गोष्टी माता महालक्ष्मीशी निगडीत असतात, संबंधित असतात, त्या गोष्टींची पूजा अर्चा करायची असते. तर बघा संध्याकाळची ही वेळ आहे आणि संध्याकाळी बघा छान अशी उंबरठ्याला धूप दीप दाखवून आता छान अशी पूजा करून घेतलेली आहे. तर खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं. जेव्हा आपण घरामध्ये काहीतरी पूजा वगैरे करतो ना तर घराचं वातावरण आपसुकच खूप छान असं प्रसन्न होतं आणि खूप पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये. तर सगळीकडे छान असं आई महालक्ष्मीच्या स्वागतासाठी बघा मी मस्त दिवे लावून वगैरे घेतलेले आहेत आणि हळदीचं लेपन केले उंबरठ्याला. परत उंबरठ्याजवळ छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे आणि उंबरठ्याला धूप दीप दाखवून छान अशी पूजा केलेली उंबरठ्याची. तर हे सगळं जर केलं ना तर खूप छान प्रसन्न वातावरण होतं घरातलं आणि अगदी फ्रेश वाटतं, अगदी पॉझिटिव्ह वाटतं. तर हे छान असं नक्की करत जा तुम्हीसुद्धा, बघा खूप फरक जाणवेल तुम्हालासुद्धा. आणि याचे ना भरपूर सारे फायदे, आणि जरी फायदे नसतील तरी आपल्याला छान वाटावं, आपलं घर खूप छान दिसावं, राहावं आणि आपल्याला प्रसन्न वाटावं आपल्या घरात, यासाठी हे नक्कीच आपण केलं गेलं पाहिजे. तर दिव्याची दरवाजाची पूजा झाली आणि तुळशीची सुद्धा झाली.
या वर्षाचा मार्गशीर्ष महिना आहे ना माझ्यासाठी खरंच खूप खास ठरला आहे.
तर म्हटलं चला आता आपण यांना स्थापना करून घेऊया. तर या वर्षाच्या मार्गशीर्ष महिन्यात ना प्रत्येक पहिल्या दिवसापासून म्हणजे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आई महालक्ष्मी माझ्या घरात येते. तर बघा पहिल्या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या आसपास आहे ना मी श्रीयंत्र घेतलं, नंतर पहिल्या गुरुवारी त्याची स्थापना केली, दुसऱ्या गुरुवारी श्रीयंत्राची पूजेमध्ये समावेश केला. त्यानंतर आहे ना मार्गशीर्ष पौर्णिमेला माझ्या घरामध्ये गजलक्ष्मी आल्या, त्यानंतर त्यांची तिसऱ्या गुरुवारी मी पूजा केली मार्गशीर्ष गुरुवारी. तर बघा आणि ना मार्गशीर्ष महिन्यातच आई महालक्ष्मी माझ्या घरात यावी अशी माझी ना मनापासून इच्छा होती. तर आई महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यात आहे ना मी चांदीची मूर्ती घेतलेली, बघू शकता तुम्ही. तर खूप छान आणि खूप रेखीव अशी ही मूर्ती. तर मार्गशीर्ष महिन्यात आईचीच इच्छा होती की माझ्या घरात यायचं. तर बघा आई महालक्ष्मी आलीच आहे आणि माझ्याकडून हे सगळं ती करून घेते. तर बघा ही सगळी सेवा आहे ना आई महालक्ष्मीच तिच्या मर्जीने माझ्याकडून करून घेते. तर तिची इच्छा असल्याशिवाय ना काहीच होत नाही. तर म्हणतात ना आपण जिथे इच्छा असेल तिथे मार्ग दिसेल, तर त्याचप्रमाणे झालेलं आहे. तर माझी तर इच्छा होतीच, पण आई महालक्ष्मीची जेव्हा इच्छा होती ना तेव्हाच आई महालक्ष्मी माझ्या घरात आली आणि हे सगळं मार्गशीर्ष महिन्यात झालं ना तर खरंच मला खूप खूप आनंद झाला या गोष्टीचा आणि खरंच खूप समाधानसुद्धा वाटलं. तर आई महालक्ष्मीचं छान असं पूर्णत्व आलेलं असं वाटतंय मला आज, कारण आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवससुद्धा आहे आणि माझं उद्यापन राहिलेलं आहे. तर ना मी आता ह्या येणाऱ्या गुरुवारी करणार आहे. तर बघा खूप सुंदर रेखीव अशी ही महालक्ष्मीची मूर्ती आहे आई महालक्ष्मीची आणि खूप मस्त पद्धतीने आपण आता हिचं आहे ना अभिषेक करून स्थापना करणार आहोत देवघरात. तर बघा आणि सगळे ज्या ज्या वस्तू लागणार होत्या अभिषेक करण्यासाठी, हळदी कुंकूचं पाणी, नंतर मग सगळं पंचामृत, परत आहे ना सगळ्या गोष्टी सगळ्या मी मस्त मांडून घेतल्या ताटामध्ये. आणि आजची देवपूजा आहे ना ही अशी झाली होती. तर बघा खूप छान अशी देवपूजासुद्धा झालेली आहे आणि अभिषेक करण्यासाठी ही सगळी तयारी मी इथे करून ठेवलेली, सगळी मांडणी इथे करून ठेवलेली आहे. तर बघा आई महालक्ष्मीच्या अभिषेकासाठी ना मी सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, फुलं, मग परत मग पंचामृताच्या एक एक गोष्टी ना वेगवेगळ्या करून आहे ना छान असं मी अभिषेक करणार आहे आई महालक्ष्मीचा. तर इथे सगळी तयारी जवळजवळ झालेली आहे आणि आता आहे ना छान अशी स्वस्तिक काढून घेतली. ज्या जागेवर मी पाट मांडणार होती तर तिथे पाट मांडून घेतला, छान असं वस्त्र अंथरून घेतलं, दिवा प्रज्वलित करून घेतला. कारण मी तुम्हाला नेहमीच सांगते की दिव्याशिवाय किंवा अग्नीच्या साक्षीशिवाय ना कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तर दिवा लावून घेतला, दिव्याची धूप दीप दाखवून पूजा करून घेतली. त्यानंतर बाप्पाची पूजा करून घेतली. तर सगळ्या पूजेत पहिला मान असतो तो गणपती बाप्पांचा. तर गणपती बाप्पांची सुद्धा छान अशी पूजा करून नैवेद्य अर्पण केलेला आहे बाप्पांना. तर बाप्पांना इथे खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करून घेतला आहे. त्यानंतर ना आता आपण आई महालक्ष्मीची छान अशी स्थापना करणार आहोत, अभिषेक करणार आहोत. तर बघा ही मूर्ती ना छान अशी स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आता आपण हिला ना अभिषेक करणार आहोत. तर आता एक छान असं तबकात ना मी आई महालक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे आणि ह्या महालक्ष्मीच्या मूर्तीला वर आपण छान असं हळदी, कुंकू, तांदूळ हे सगळं टाकून ना आई महालक्ष्मीचं आपल्या घरात स्वागत करून घेत आहोत. तर आपण आई महालक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी दरवाजात छान असे दिवेसुद्धा लावले होते, छान अशी रांगोळीसुद्धा काढली होती, हळदीचं लेपन केलं होतं उंबरठ्याला आणि ना आई महालक्ष्मीची तिन्ही सांजेच्या वेळेस मी स्थापना करते. तर बघा सर्वात आधी हळदी, कुंकू, अक्षता टाकून छान असं स्वागत केलेलं आहे आपण आई महालक्ष्मीचं आपल्या घरात.
हरि ओम हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो म आवहं तामम् आवहं जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देय गामश्च पुरुषान्मनम् अश्वपूर्वारथमन्द्या हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवी मुपहवै श्रीमार्देवी जुषतां कांसुस्मिता हिरण्यप्राङ्कारा आत्रा ज्वलन्ती तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तामिहोपहवै श्रियं जातवेदो ताम आहं जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देय गामश्च पुरुषानहम्।
त्यानंतर ना आता मी पाण्याचा अभिषेक करून घेत आहे. तर पाण्यात गोमूत्रसुद्धा टाकलं होतं आणि गंगाजलसुद्धा टाकलं होतं. तर छान असा आता 16 वेळा श्रीसूक्त म्हणून ना अभिषेक करून घेतोय. तर जेव्हा आपण देवींचा अभिषेक करतो ना तेव्हा श्रीसूक्ताचं 16 वेळा पठण करून आपल्याला देवींचा अभिषेक करायचा असतो. आणि जेव्हा देवांचा म्हणजे पुरुष देवांचा जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं असतं. तर इथे ना मी 16 वेळा श्रीसूक्त म्हणून घेणार आहे आणि एक वेळेस फलश्रुती म्हणून घेणार आहे. आणि आपल्याला जर 16 वेळा श्रीसूक्त म्हणणं पॉसिबल नसेल तर एक वेळेससुद्धा श्रीसूक्त म्हणू शकतो आपण. किंवा मग आपल्याला जो महालक्ष्मीचा मंत्र येत असेल, विष्णू गायत्री मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. किंवा जरी तो नसेल येत ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तर बघा इथे ना मी सगळ्या प्रकारच्या म्हणजे सर्वात आधी पाण्याने अभिषेक केला, त्या पाण्यात गोमूत्र आणि ना गुलाबजल प्लस त्याच्यात गंगाजल मिक्स केलं होतं. त्यानंतर मग दुधाने अभिषेक करून घेतला, दुधानंतर दह्याने अभिषेक केला, दह्यानंतर मधाने केला, मधानंतर साखरेने, तुपाने, परत फुलांनी अभिषेक करून घेतला, नंतर परत गंगाजल, प्लेन गंगाजलने आणि नंतर सगळ्यात नंतर पाण्याने अभिषेक करून घेतला. आणि हा अभिषेक जेव्हा मी करत होती तेव्हा श्रीसूक्ताचं पठण करत होती. तर इथे छान असा आई महालक्ष्मीचा अभिषेक झालेला आहे आपला. आणि आता आई महालक्ष्मीमध्ये आपल्याला प्राण आणायचे, तर आई महालक्ष्मीमध्ये प्राण आणण्यासाठी आपण ओम श्रीम ह्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा या मंत्राचा सुद्धा जप करू शकतो. किंवा मग आपण आहे ना आपण लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा मग 16 वेळेस आपण विष्णू गायत्री मंत्र किंवा जर काहीच येत नसेल आपल्याला आहे ना तर मग ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकतो. आणि श्रीसूक्त आहे ना आपल्याला यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहे, तर श्रीसूक्त म्हणून सुद्धा आपण छान असं आई महालक्ष्मीमध्ये आपण प्राणार्पण करू शकतो.
त्यानंतर हे सगळे मंत्रजाप झाल्यानंतर ना आपण एक हात आपला डावा हात आपल्या हृदयाला आणि उजवा हात आहे ना आई महालक्ष्मीच्या हृदयाला लावून 16 वेळेस ओम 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 या मंत्राचा जाप करायचा आहे. म्हणजे आई लक्ष्मीमध्ये प्राण फुंकायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मग छान असं धूप दीप ओवाळून आहे ना आई महालक्ष्मीला नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. तर इथे ना आज मी आई महालक्ष्मीसाठी छान अशी रव्याची खीर बनवलेली होती. खीर आहे ना आई महालक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, त्यामुळे इथे रव्याची खिरीचा आजचा प्रसाद होता. आणि छान असं आई महालक्ष्मीचा नमस्कार करून घेते मी. आई महालक्ष्मीला साकडं घालते की हे आई महालक्ष्मी, तू आता माझ्या घरात अखंड तुझा वास राहू दे, सगळ्यांवर कृपादृष्टी राहू दे माझ्या घरात. आणि त्यानंतर पूजा झाल्यावर आहे ना आता देवघरात आपण आई महालक्ष्मीची स्थापना करून घेऊया. तर इथे ना ज्या जागेवर आपल्याला स्थापना करायची आहे त्या जागेवर तांदूळ ठेवले मी, त्यावर एक छोटंसं आसन ठेवलं आणि त्यावर आई महालक्ष्मीची मूर्तीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आई महालक्ष्मीला गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. त्यानंतर आई महालक्ष्मीला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. तर ना खूप छान अशी सागर संगीत पंचोपचारी पूजा आई महालक्ष्मीची झालेली आहे, अभिषेक झालेला आहे आणि आई महालक्ष्मीला आपण छान असं विराजमान केलेलं आहे देवघरामध्ये. तर देवघराला बघा किती छान असं शोभा आलेली आहे, देवघराचं एक रूप खुलून निघालेलं आहे आई महालक्ष्मी आपल्या देवघरात येताच. तर बघा इथे छान अशी मग आरती वगैरे म्हणून घेतली लक्ष्मी देवीची आणि त्यानंतर मग कर्पूर आरतीसुद्धा म्हणून घेतली. तर कर्पूर आरतीशिवाय आपली आरती पूर्ण होत नाही. तर बघा इथे छान अशी कर्पूर आरती पूर्ण घरात ओवाळून घेतली, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस आहे. तर त्याच्यामुळे ना छान अशी पूजा करून घेतली. आणि बघा आजची ही पूजा आहे ना अशी होती देवघराची. आणि जेव्हा आई महालक्ष्मी देवघरात स्थापन झाली तर बघा खूप छान असं रूप खुलून निघालं देवांचं सगळ्यांचं आणि एक छान असं पॉझिटिव्हिटी आली देवघरातसुद्धा आणि खूप प्रसन्न वातावरण झालं घरामध्ये. तर आज ना खऱ्या अर्थाने माझ्या देवघराला पूर्णत्व प्राप्त झालं आहे असं मी म्हणायला काही हरकत नाही, कारण साक्षात आई महालक्ष्मी आज देवघरात विराजमान झालेली आहे. तर खूप खुश झाली मी आज. तर त्यानंतर आहे ना माझी इतक्या दिवसानंतरची जी इच्छा होती ती आई महालक्ष्मीने आज पूर्ण केली, त्याच्यामुळे वेगळाच एक हॅपीनेस आहे मला. तर चांदीचीच मूर्तीची स्थापना व्हावी असं मला मनापासून वाटत होतं आणि हे सगळं घडवून आणणारी, ही सगळी सेवा घडवून आणणारी आई महालक्ष्मीच आहे. तर बघा इथे छान अशी पूजा झालेली आहे आणि आज खऱ्या अर्थाने असं घराला आणि देवाला देवत्व प्राप्त झालेलं आहे असं मला वाटतंय खरंच. आणि खरंच इतका आनंद झाला आहे तर काय सांगू मी, मला शब्दात वर्णन न करण्यासारखा आनंद झालेला आहे आज मला. आणि मस्त अशी छान पूजा झालेली आहे आणि आज माझं म्हणजे मनी नाही ध्यानी नाही पण सगळं ना सकाळपासूनच जुळून येत होतं. सकाळी दादाने फुलं काय आणावे, माझी इच्छा काय व्हावी आणि आज थोडंसं बरं पण नव्हतं वाटत, तर म्हटलं चला पण करायचंच आहे, तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस आहे तर नक्कीच आपण आज करून घेऊया. वीरू तू कोणासोबत चाललं सांग ना मला, वीरूच नाही दिसत आहे मला. कोणासोबत? अरे बापले मज्जा आहे.
आईस्क्रीम खाल्लं गेला, आईस्क्रीम आणलं चल ना मग, चल ना, चल लवकर. माझ्याकडे बघताय, मला म्हणे ही आईस्क्रीम घेऊन गेला आणि ही चाबी धर म्हणे तो आता म्हणे आणि काढू बिडू नको म्हणे. ते माणसं माझ्याकडे बघायला लागून गेले.
हा, मी तुला काय बोलली?
एक तर शोधा काय काय पाहिजे.
तुला मी काय बोलली आता?
का welcome बेटा.
मग तो हागी देणार होता, तुला हागी देणार होता.
इधर बैठले भाई, बैठ जा भाई इधर. हा.
हगी देऊन बोलणार होता म्हणून ते आईस्क्रीम ठेवत असेल तो.
ओके, असं होतं का ते?
हा.
हा, हागी आज तुला हागी दे.
पहिले खाऊन घे, मग आई हागी देणार.
हा.
हा हा बाई, आम्हाला तिथं टिश्यू पेपर पाहिजे होता. मी मागितलं ना, शंभरी आली होती. एकदा माझ्या रुमाल नाही काही मिळते तिथं.
विरांश, तुला कोण येणार होतं?
एकदा जांभळा कलर जांभळा नाही मस्त.
आज तू येणार होती आणि जेवण नाही केलं असं कोणामुळे जेवण नाही केलं मग तू? पप्पामुळे नाही. आज तू येणार होती, तुला माहिती होतं का? आणि म्हणून तू जेवला नाही का? म्हणजे आज तू तुला आईस्क्रीम आणणार होती, तुला माहिती होतं असं?
हो, एकदम म्हातारा
अच्छा.
आजोबा
तो एकदम. आज तो दिवसभर बघ.
सापडून गेली मी तिला. हा, आता तुला मी जाते.
अरे बापले, मी लोक.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. येऊ का? वीरू कुठे? अरे वीरू कुठे? हे झोळीत पण नाही, खाली पण नाही.
ताई, तुम्ही हळू बरं का,
हा ना.
तिथं पाय सांगा.
झोके. हा.
या रूम मध्ये पण नाही वाटतं वीरू.
तुला आवाज दे.
आई ग.
नाही इथं वीरू नाही. अरे
अरे दरवाजा कडी नको करू.
ए, तुम्ही कडी नका लावू विरांश. अरे कडी नको लावू बेटा. विरा, आरू उघड.
उघड आहे मध्ये कोण नको द्यायला टॉयलेट मध्ये उघड.
नाही का? नाही का? अरे बापरे, वीरू कुठे?
तोंड धू, तोंड धू. चॉकलेट आईस्क्रीमचं भरलं अरे.
वीरू मला सापडतच नाहीये. अरे मी शोधून शोधून थकली पूर्ण.
त्याची गण भारी आहे.
एक नंबर कॉमेडी तो विराज.
लपून. इतका हसू येतो मग. आता
आता मी
याला लागेल बरं का काही भिंत भिंत.
आपण
छुपू छुपू.
चल चल.
आपण छुपू मस्त बोलतो तो छुपू छुपू. कुठे विराज? विराज कुठे?
ए नको, अरे तू घाबरेल. अरे अरे नको, अरे लाईट उडेल.
नाही, टाईट होते.
नको रे. तो घाबरला. हा सोडून घातलं त्या. असं म्हणतो हा. कुठे आहे रे?
किधर है?
थप्पा थप्पा.
आज साक्षात आई महालक्ष्मी घरात विराजमान झालेली होती आणि ना मला आज मनापासून अशी इच्छा होती की आज आहे ना मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवससुद्धा आहे आणि आज आई महालक्ष्मी आपल्या घरात विराजमान झाली ना तर एखाद्या सवाष्णीची ओटी आपण भरायला पाहिजे होती असं मला मनापासून वाटत होतं.
विरांश तर बघ किती जोरात पळतो.
पण आई महालक्ष्मीच्या सुद्धा मनात हेच होतं. आणि बघा तर माझी इच्छा आई महालक्ष्मीने आज पूर्ण केली. तर इच्छा असते तिथे मार्ग दिसतो असं म्हणतात ना, तसंच आज झालेलं होतं. तर आज आहे ना अनायसे काहीच प्लॅनिंग नसताना ताई आल्या. तर ताई बघा लक्ष्मी स्वरूप म्हणूनच घरी आल्या छान असं संध्याकाळी. आणि बघा ताईंची आता मी ना छान अशी ओटी भरून घेते. तर माझी इच्छा आई महालक्ष्मीने बघा पूर्ण केलेली आणि मला खरंच खूप आनंद झाला या गोष्टीचा की जे मनात होतं ना ते म्हणजे घडत होतं. जसं जसं माझ्या मनात होतं ना ते ते सगळंच या महिन्यात घडत गेलं आणि ना खरंच खूप खुश झाले मी. म्हणजे आई महालक्ष्मीचा आशीर्वाद, कृपादृष्टी आहे माझ्यावर असं मला जाणवू लागलेलं आहे. आणि खरंच पदोपदी मला ना ह्या महिन्यात भरपूर सारे आई महालक्ष्मीचे अनुभव आले. तर बघा माझं ही जे इच्छा होती तीसुद्धा पूर्ण झाली आणि आता ताईंची ओटी वगैरे भरून घेतली मी. तर खरंच आजचा दिवस खूप छान गेला. तर आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची लक्ष्मी स्थापना आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स.